प्रियाताई, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media Marathi मध्ये. कशा आहात पहिलं तर?
धन्यवाद.
आणि बॅक टू बॅक आता शूट सुरू आहे आणि वेगवेगळी कामं तुमची या स्तरावरती सुरू आहे, काय सांगाल पहिले तर?
अ, खूप छान वाटतंय. आणखीन अ, खूप दिवसांनी मी एवढे दिवस सिरियलला देते आहे, कारण अ, मी दहा ते पंधरा दिवसाच्या वरती काम करत नव्हते. पण मला असं वाटलं की आता थोडंसं चेंजेस व्हायला पाहिजेत, कारण अ, माझ्याबरोबरच्या मैत्रिणी पण खूप काम करतायत. आणखीन मलाही अ, मधल्या काळामध्ये राजकारणामुळे मी थोडंसं जरा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं आणि तेवढा वेळ देऊ शकत नव्हते. पण म्हटलं आता जर आपण वेळ द्यावा. आणि मला बेसिकली पॅनोरमा आमचं जे प्रोडक्शन हाऊस आहे यांच्यावर काम करायचं होतं. खूप चांगली माणसं आहेत, खूप चांगलं प्रोडक्शन हाऊस आहे. आणखीन त्याचबरोबर आमची अ, म, मला ही भूमिका पण खूप आवडली. निगेटिव्ह भूमिकाच आहे, बऱ्याच सिरियल्समधून अशा भूमिका येत असतात, पण अ, मला स्वतःला असं वाटलं की हे काहीतरी वेगळं आपल्याला आणखीन ह्याच्यामध्ये करता येईल. निगेटिव्ह असून सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी वेगळं वेगळे रंग भरता येतील. आणखीन अ, मला स्वतःला निगेटिव्ह भूमिका करायला फार आवडतात. मला मी अ, रोने धोनावाला काम मला झेपत नाही, पण मला निगेटिव्ह भूमिका करायला फार आवडतात. पण अ, मी सगळ्या प्रकारची कामं करूही शकते. आणि मुलगी पसंत आहेच हे जे शकुंतला डोंगरे कॅरेक्टर आहे ती अत्यंत पाताळयंत्री आहे, हुशार आहे, आणखीन आयुष्यात खूप काही सहन केलेली आहे. आणि बेसिकली माणूस वाईट नसतो, पण परिस्थितीनुसार तो तसा होतो, असं हे दाखवण्याचं म्हणजे अशी अशी ही कॅरेक्टर आहे की तिच्याबद्दल तिच्या बाबतीत एवढ्या गोष्टी वाईट घडतात की ती ना ती चांगलं बघूच शकत नाही, मग ती निगेटिव्हच होत जाते, समोरच्याला मॅन्युप्युलेटच करायला लागते. अशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आहे. आणखीन खूप छान पद्धतीने लिहिलं गेलं आहे. आमचे डिरेक्टर सचिन कांबळे सर आहेत, आमची सगळी डिरेक्शन टीम, आमचे कलाकार मंडळी, आता सतीश सलागरे जे माझे खूप जुने सहकारी आहेत. आम्ही खूप माझ्या माझ्या करिअरच्या सुरुवातीपासून मी सतीशला बघते आहे, त्याच्यावर काम केलेलं आहे. लक्ष्मीकांतबरोबर त्यांनी भरपूर नाटकं वगैरे केलेली आहेत. सो ती ते एक बॉन्डिंग आमचं दोघांचं वेगळं आहे. आणि सतीश आहे म्हटल्यानंतर मी आणखीन जास्त कम्फर्टेबल झाले की आणखीन छान पद्धतीने काम करता येईल, कारण तो एक उत्तम ॲक्टर आहे. जेव्हा आपण गिव्ह अँड टेक करतो तेव्हा गिव्ह अँड टेकसाठी तुम्हाला समोरचा ॲक्टर पण तेवढाच तगडा लागतो. तर मी अजूनही शिकते आहे आणि अजूनही मला ह्या नवीन मुलांकडून पण शिकायला मिळतं, ऊर्जा मिळते. संग्राम समेळ जो अत्यंत बुद्धिमान आणि हुशार मुलगा आहे, फार उत्तम ॲक्टर आहे. आणि ही सगळी नवीन मुलं जी आहेत ती अत्यंत कॉन्फिडंट आहे. मला फार कौतुक वाटतं या मुलांचं, की मला असं कधी कधी वाटतं की काश मी आत्ताच्या ह्या ह्याच्या ह्यांच्याबरोबरची असते तर किती मजा आली असती मला. कारण आमचा काळ पण वेगळा होता, आम्ही पण त्याला सुवर्णयुग अनुभवलेला आहे. पण आत्ताही मुलं ही एन्जॉय करतात, अत्यंत कॉन्फिडंट आणि हुशार मुलं आहेत ही सगळी. त्यांच्यावर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळते आपल्याला. सो मी खुश आहे. आणि आता इतक्या वर्षानंतर मी आज पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष झाली मला इंडस्ट्रीमध्ये. मी ॲज अ बालकलाकार म्हणून काम करायला सुरुवात केली, ते आज मी वयाच्या चोपन्नाव्या वर्षापर्यंत मी काम करते आणि I am very happy की मला खुश आहे मी, की मला मला असं कधी वाटलं नाही की मला खूप प्रायझेस मिळावीत, मला पारितोषिकांनी मला गौरवावं वगैरे, असलं काही कधी झालं नाही. पण मला जी काय लोकांची जी प्रतिक्रिया मिळाली, लोकांचं जे प्रेम मिळालं, याच्यामध्येच मी खूप खुश राहिले. आणि
नक्कीच ताई, आता तुम्ही बोलता बोलता बोलून गेलात की या वयाच्या पोरांबरोबर किंवा या वयात अ, राहायला आवडलं असतं, पण तुम्ही त्या वयातले वाटतच नाहीत. खरंच या वयातलेच वाटताय तुम्ही. <chuckles> So ताई, तुम्ही आताच बोलला होतात की अ, सतीश सरांनी लक्ष्मीकांत सरांसोबत काम केलं आहे.
<laughs> So sweet, thank you so much.
सो ते जेव्हा या सेटवरती आल्या, जुन्या आठवणी परत अ, ताज्या झाल्या का?
हो हो झाल्या ना. कारण आम्ही एक शेम टू शेम नावाची फिल्म केली होती. त्याच्यामध्ये माझा क्लायमॅक्सला एक डान्स होता, तो क्लासिकल होता आणि मी डबल रोल केला होता त्याच्यामध्ये. त्याची आठवण सतीशने सगळ्यांना सांगितली की मी तो वन टेक वन टेक गाणं केलेलं होतं मी डबल रोलमध्ये सुद्धा. आणि तेव्हा त्या त्यावेळेसारखे ते क्रोमा बिमा आता जे आपल्याकडे आहेत किंवा ॲज अ डिजिटली आपण एवढे ॲडव्हान्स झालेलो आहोत, तसं त्यावेळेला तेव्हा नव्हतं. आम्ही सिक्स्टीनवर फिल्म बनवायचो. डबल रोल करताना सुद्धा त्याच्यामध्ये सु खूप कॉम्प्लिकेशन्स असायचे. कॅमेरासमोर ग्लास लावायची, मग काळा पेपर या बाजूला लावायचा, मग इथली प पहिली फिगर पिक्चराईज करायची, मग तो का काळा कागद काढून मग दुसरी फिगर पिक्चराईज करायची, त्यासाठी ती फिल्म मागे घ्यायला, असं खूप कॉम्प्लिकेटेड गोष्टी होत्या. त्याच्यातून आम्ही काम करत होतो आणि अख्खा रात्र, एका रात्रीमध्ये मी ते गाणं केलेलं होतं. शेम टू शेममध्ये क्लायमॅक्सला एक गाणं आहे, ते मी केलं होतं आणि फुल क्लासिकल डान्स होता तो. आणि तो मी मला असं वाटतं की विदाऊट रिटेक मी ती गाणं केलं होतं. आणि सुबल सरकार डान्स डिरेक्टर आमचे, त्यांनी सो दादूंनी मला अशी दोनशे रुपयाची शंभर रुपये काढून मला दिला. शंभर रुपये म्हणजे पण खूप जास्त होते. शंभर रुपये काढून माझ्यावरून असे ओवाळले आणि मला सांगितलं की जा बेटा बहुत बडी हो जा वगैरे असं तेव्हा सांगितलं होतं. ते गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचं प्रेम. पण तो जर्नी आठवतो आता की आता खूप बदललंय, पण त्यावेळेला आमच्यामध्ये जे बॉन्डिंग असायचं, आम्ही ज्या पद्धतीच्या फिल्म्स केलेत, लोकांनी आमच्यावर फार ना सांगते की असं घरातल्या माणसासारखं प्रेम केलेलं आहे. आज मराठी कलाकारांच्या बाबतीमध्ये हे खूप मला प्रकर्षाने वाटतं की त्यावेळेला आम्हाला जे प्रेम मिळालं ना, ते अरे आमचा लक्षा, आमची प्रिया, अशोक मामा, म्हणजे ही ना लोकं ना त्यांना आपली घरातली वाटायची. ते प्रेम त्यांचं, आणि अजूनही तसंच मिळतं प्रेम. आज माझ्यावरती आज लक्ष्मीकांत बेर्डेची बायको म्हणूनही बघितलं जातं, प्रिया बेर्डे म्हणूनही बघितलं जातं, पण ते प्रेम जे आहे ना ते त्यांचं घरातलं प्रेम असतं. म्हणजे कुणी यावं आणि काय गं कशी आहेस असं म्हणून त्यांनी माझ्या गावागावातनं खेड्यापाड्यातनं जातो तेव्हा त्या अशा बायका, म्हातार बायका असे गालगुच्छ घेतात आणि विचारतात, अगं तू लक्षाची बायको ना. ते त्यांचं कौतुक, ते त्यांचं प्रेम. आणि मला असं वाटतं की त्याच्यावरच आम्ही जगतो आहोत, त्या प्रेमावरच आम्ही जे काय मिळवलं ते त्या प्रेमावरती मिळवलंय. तेव्हा रसिक प्रेक्षकांच्या ह्या आशीर्वाद आपण आणि हे प्रेम विसरणं अशक्य आहे.
नक्कीच ताई, तो सुवर्णकाळ तुम्ही गाजवलाच होता आणि तो अजूनही चिरतरुण आहेच किंवा किंवा या काळात जरी आता फिल्म लावले तरी ते नव्यानेच वाटतात.
अगदी अगदी अगदी.
सो ताई, तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की आता डेव्हलप खूप झालं आहे, म्हणजे टेक्नॉलॉजी डेव्हलप झालं आहे, सगळं झालं आहे आणि तुम्ही आताच आठवणी सांगितलात की तेव्हाचं शूट वेगळं होतं.
हो,
सो जर तसं परत शूट एकदा करायला मिळालं तर ते करायला आवडेल का?
खूप आवडेल, का नाही आवडणार? पण तेव्हाची ती माणसं नाही आहेत ना आता. कितीतरी माणसं आता आपल्यातून निघून गेलेली आहेत, ती माणसं येणं अशक्य आहे.
रिमेक होतात, पण अ, तुम्ही ते अ, परत कनेक्ट नाही, म्हणजे ठीक आहे, तो रिमेक बघण्यासाठी म्हणून ठीक असतो, पण मला असं वाटतं की तो काळ पुन्हा नाही येऊ शकत, ती माणसं पुन्हा येऊ शकत नाही, ती टेक्नॉलॉजी पुढे येऊ शकत नाही. कारण आता सगळ्यांना इतकंसं ग्लॉसी आणि असं बघायची सवय झाली आहे. ते जे आपल्याला तो जी अटॅचमेंट होती, ती कनेक्शन होतं ना, ते आता राहिलेलं नाही आहे. आता फक्त सगळं असं खूप अ, तांत्रिक झालेलं आहे सगळं. तांत्रिक गोष्टी खूप वाढलेल्या आहेत आता.
नक्कीच, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणीच ताई.
हो, हो, हो.
सो प्रत्येक तुमच्या भूमिका वेगवेगळी असली तरी प्रेक्षकांना ती भावूक होऊनच जाते. सर, मला तुम्हाला हेच विचारायला आवडेल की आपल्या घरीच आपले प्रेक्षक असतात. सो स्वानंदी आणि अभिनय जेव्हा हे कॅरेक्टर बघतात तुमचं, सो त्यांना काय वाटतं की ते काय तुम्हाला रिप्लाय देतात?
अ, नाही, अभिनयचं म्हणणं असतं की "अरे वाह! तू खूप सटल करतेस काम. म्हणजे उगाच लाऊड करत नाहीयेस." म्हणजे जरी व्हिलन असले तरी मी त्याच्यामध्ये मी फार लाऊड करत नाहीये. मी माझ्या डोळ्यांनी भरपूर काम करते याच्यावरती. मी फ- चेहऱ्याने भरपूर बोलते याच्यामध्ये. डायलॉग्स असतात भरपूर वेळा, पण अ, म- जेवढं तुम्ही चेहऱ्याने बोलाल, जेवढं तुम्ही डोळ्यांनी बोलाल, तेवढं ते जास्त. आणि डायलॉग्स पण बोलताना मी खूप शांतपणे समोरच्याची मजा घेत करते. त्यामुळे ते मी कॅरेक्टर अशा पद्धतीने ठेवलं, ते अभिनयाला फार आवडलं. अभिनय म्हणाला, "मम्मी, तू फार सटल करतेस काम, कुठेही लाऊड वाटत नाहीये, अंगावर येत नाही कॅरेक्टर." असं अंगावर येत नाही की असं कजाक म्हणून, पण तसं हे वाटतं की ते फार असं वाटतं की अरे यार, हिचं काय करू, अशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आर्ट त्याला आवडलं. स्वानंदीला वाटतं की मम्मी खूप छान दिसते आहेस, तू अजूनही मेंटेन वाटतेस आणि तू अजून च- तुझा चेहरा अजून छान दिसतोय स्क्रीनला. टचवूड, स्वामींची कृपा. पण अ, म्हणजे मुलांना आवडतं म्हणजे, आणि मुलं कौतुकाने बघतात आणि फार त्यांना बघायला मिळत नाही, पण जेव्हा बघतात तेव्हा ते म्हणतात की छान आहे, आम्हाला आवडलं.
नक्कीच ताई, स्वानंद
आणि बेसिकली आम्हा मुलगी पसंत आहेचं जे अ, जे ज्या पद्धतीने पिक्चराईज केलं जातं ना, ते बाकीच्या सिरियलपासूनपेक्षा खूप ग्लॉसी आणि खूप छान पद्धतीचे आहे. इथे प्रत्येक आर्टिस्ट, प्रत्येक कॅरेक्टरना हे छान पद्धतीने अ, दाखवलं जातं. त्यासाठी प्रोडक्शन हाऊस भरपूर खर्च करत आहे आणि भरपूर छान पद्धतीने ते अ, कलाकारांना प्रेझेंट करते. ही गोष्ट ही न म्हणजे विसरायची नाही, हे मला सांगायचंच आहे की ह्याच्यासाठी प्रोडक्शन हाऊसने पण खूप चांगली आमच्या आम्हाला आम्हाला प्रेझेंट करण्यासाठी खूप अ, मेहनत घेतलेली असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच ताई, आता तुम्ही सांगितलात की स्वानंदीने अशी कॉम्प्लिमेंट दिली होती. सो तुमच्या प्रेक्षकांना सुद्धा ती एक ट्रिक हवी आहे की तुम्ही यंग दिसताय अजून. सो काय अ, म्हणजे असं स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी काय काय करता?
तेच सांगते ना, मी निगेटिव्ह कॅरेक्टर फक्त <chuckles> पडद्यावरती करते, पर्सनल लाईफमध्ये नाही. पर्सनल लाईफमध्ये मी सगळ्यांचं खूप चांगलं चिंतते, अ, लोकांचं खूप भलं व्हावं यासाठी खूप प्रार्थना करते, माझ्या आजूबाजूच्या लोकांचं भलं व्हावं म्हणून करते. अ, माझा स्वभाव तापट आहे, पण मी अ, अ, मी कधी कधी कुणाला हर्ट नाही करत.
आपण ना इथून चांगले असलो ना की आपण चेहऱ्यावर पण ते दिसतं, असं माझं स्वतःचं मत आहे. ह्याच्या व्यतिरिक्त नामस्मरण, मेडिटेशन ह्याच्याशिवाय दुसरं काही असू शकत नाही. योगा करते आणि स्वामींचा आशीर्वाद आहे की स्वामींनी मला अजूनही हेल्दी आणि छान ठेवले, त्याबद्दल युनिव्हर्सचे आभार. Thank you.
नक्कीच ताई, असेच अ, तुम्ही यंग राहत राहा आणि आम्हाला नवनवीन रोलमधून प्रेक्षकांना एंटरटेनमेंट करत राहा.
<laughs>
Thank you so much ताई, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
काही नाही, तर रोज संध्याकाळी सात वाजता सन मराठीवरती मुलगी पसंत आहे पाहायला विसरू नका. शकुंतला डोंगरे तुम्हाला आवडते की नाही हेही सांगायला विसरू नका. मी तुमच्या रिप्लायची वाट बघते. Thank you.